भारतीय संविधानात किती भाषा नोंदवल्या आहेत? तर त्याचं उत्तर आहे बावीस भाषा. प्रश्न दोन, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजाचा रंग कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे गडद निळा. प्रश्न तीन, भूदान चळवळ कोणी सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे विनोबा भावे यांनी. पोलीस भरती एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ होणार आहे. आपण दोन हजार प्रश्नांची टेस्ट सिरीज चालू केली आहे, त्यामध्ये प्रत्येक भागामध्ये शंभर प्रश्न अतिशय कमी वेळात घेणार आहोत. तर चला वेळ न घालवता चौथा प्रश्न पाहूया. जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तर त्याचं उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री यांनी. प्रश्न पाच, भारतातील पहिली कामगार संघटना कोणी उभारली? तर त्याचं उत्तर आहे नारायण लोखंडे यांनी. प्रश्न सहा, संसदीय शासन पद्धती आपण कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर ती इंग्लंड देशाकडून घेतली आहे. प्रश्न सात पाहूया. अणुशक्तीचे जनक कोणाला म्हटले जाते? तर त्याचं उत्तर आहे रुदरफोर्ड यांना. प्रश्न आठ, महाराष्ट्रात पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे सध्याचे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे रायगड. प्रश्न नऊ, कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यांच्या सीमेवर आहे? तर त्याचं उत्तर आहे अहमदनगर व नाशिक या जिल्ह्यांच्या सीमेवर. प्रश्न दहा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त वनांचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे गडचिरोली. प्रश्न अकरा, भारतातील सर्वात प्राचीन लेणे कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे पितळखोरे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रश्न बारा, अंदमान निकोबार बेटे कोणत्या सागरात आहेत? तर त्याचं उत्तर आहे बंगालच्या उपसागरात. प्रश्न तेरा पाहूया. राजस्थानचे पूर्वीचे नाव काय होते? तर त्याचं उत्तर आहे राजपुताना. प्रश्न चौदा, भारत देशाचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? तर त्याचं उत्तर आहे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. प्रश्न पंधरा, लोकसंख्या वाढीचा सर्वात जास्त वेग भारतात कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे बिहार राज्यामध्ये. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न सोळा पाहूया. एकशे तेराव्या घटना दुरुस्तीनुसार ओडिशा राज्याचे नाव काय ठेवले? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा. प्रश्न सतरा, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर त्याचं उत्तर आहे नर्मदा नदीवर. प्रश्न अठरा, शिवकाशी हे फटाका निर्मितीचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे तामिळनाडू राज्यामध्ये. प्रश्न एकोणीस पाहूया. पक्ष्यांसाठीचे भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे राजस्थान राज्यामध्ये. प्रश्न वीस, खंबायत अंकलेश्वर हे तेल समृद्ध प्रदेश कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे गुजरात राज्यामध्ये. प्रश्न एकवीस, भारतीय पोलीस दलातील पहिली I P S महिला कोण? तर त्याचं उत्तर आहे किरण बेदी. प्रश्न बावीस पाहूया. महाराष्ट्र राज्य नक्षलवाद विरोधी मोहिमेचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे नागपूर इथे. प्रश्न तेवीस, हडप्पाकालीन लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता होता? तर त्याचं उत्तर आहे शेती.
प्रश्न चोवीस, काळा घोडा हा कला महोत्सव महाराष्ट्रात कुठे आयोजित होतो? तर त्याचं उत्तर आहे मुंबई येथे. प्रश्न पंचवीस पाहूया, औद्योगिक क्रांती सर्वप्रथम कोणत्या देशात घडून आली? तर त्याचं उत्तर आहे इंग्लंडमध्ये. प्रश्न सव्वीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या कोणत्या राज्यातून घटना समितीवर निवडले गेले होते? तर त्याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल राज्यातून. प्रश्न सत्तावीस, उपराष्ट्रपती यांना शपथ कोण देतात? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न अठ्ठावीस पाहूया, अवकाश प्रक्षेपणासाठी कशाचा उपयोग करतात? तर त्याचं उत्तर आहे अग्निबाणाचा. प्रश्न एकोणतीस, रक्त गोठवण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाची आवश्यकता असते? तर त्याचं उत्तर आहे के जीवनसत्व. प्रश्न तीस, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची वीज मोठ्या प्रमाणावर निर्माण केली जाते? तर त्याचं उत्तर आहे औष्णिक ऊर्जा. प्रश्न एकतीस पाहूया, इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीस मध्ये कुठला उपग्रह प्राप्त झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे निसार. प्रश्न बत्तीस, राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर त्याचं उत्तर आहे ॲनी बेझंट. प्रश्न तेहतीस, सायमन कमिशन भारतात कधी आले? तर त्याचं उत्तर आहे एकोणीसशे अठ्ठावीस. प्रश्न चौतीस पाहूया, महात्मा गांधीजींनी केलेल्या सत्याग्रहाचा पहिला प्रयोग कोणता? तर तो आहे चंपारण. प्रश्न पस्तीस, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? तर ती मुंबई येथे झाली. प्रश्न छत्तीस, हेलिना नावाचे क्षेपणास्त्र कशाच्या विरोधात वापरले जाते? तर ते रणगाड्याच्या विरोधात वापरले जाते. प्रश्न सदोतीस पाहूया, मराठवाडा हा प्रदेश भारतात केव्हा विलीन झाला? तर त्याचं उत्तर आहे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. प्रश्न अडोतीस, लंडन येथे ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना कोणी केली? तर ती दादाभाई नौरोजी यांनी केली. प्रश्न एकोणचाळीस, आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य कोणते होते? तर त्याचं उत्तर आहे विश्वास, एकता, बलिदान. प्रश्न चाळीस पाहूया, चिपको चळवळ कशाशी संबंधित होती? तर त्याचं उत्तर आहे वृक्षतोड. प्रश्न एक्केचाळीस, महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य, वन मॅन आर्मी असे कोणी केले? तर ते लॉर्ड माउंट बॅटन यांनी केले. प्रश्न बेचाळीस, बारडोली सत्याग्रहाचा नेता कोण होता? तर त्याचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न त्रेचाळीस पाहूया, अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्ययुद्ध असे कोणी संबोधले? तर ते वि दा सावरकर यांनी. प्रश्न चव्वेचाळीस, रंगांचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यांतील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर त्याचं उत्तर आहे शंकुपेशी. प्रश्न पंचेचाळीस, भारतीय संसदेवर हल्ला कधी झाला होता? तर त्याचं उत्तर आहे तेरा डिसेंबर दोन हजार एकला. प्रश्न शेहेचाळीस पाहूया, चले जाव ठरावाचा मसुदा कोणी तयार केला? तर त्याचं उत्तर आहे जवाहरलाल नेहरू यांनी. प्रश्न सत्तेचाळीस, महाराष्ट्राचे पहिले महिला राज्यपाल कोण? तर ते होते विजयालक्ष्मी पंडित. प्रश्न अठ्ठेचाळीस, इतिहासात विशेष महत्त्व असलेले जालियनवाला बाग कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे अमृतसर इथे. प्रश्न एकोणपन्नास पाहूया, राज्यपाल यांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर त्याचं उत्तर आहे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. प्रश्न पन्नास, इस्रोची स्थापना कधी झाली? तर त्याचं उत्तर आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. प्रश्न एक्कावन्न, राज्यपालांची नेमणूक कोणाकडून केली जाते? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रपतींकडून. प्रश्न बावन्न पाहूया, भारतातील हरित क्रांतीचे जनक कोण? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर एम एस स्वामीनाथन. प्रश्न त्रेपन्न, करडी क्रांती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ती खते उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न चोपन्न, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? तर त्याचं उत्तर आहे पंतप्रधान. प्रश्न पंचावन्न पाहूया, विद्युत रोध मोजण्याचे एकक कोणते? तर त्याचं उत्तर आहे ओहम. प्रश्न छप्पन, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? तर ते आहे गंगापूर. प्रश्न सत्तावन्न, वातावरणातील सर्वात मुबलक वायू कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न अठ्ठावन्न, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? तर त्याचं उत्तर आहे तारापूर येथे. प्रश्न एकोणसाठ, तापमानाचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? तर त्याचं उत्तर आहे केल्विन. प्रश्न साठ, साल्हेर शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे नाशिकमध्ये. प्रश्न एकसष्ट पाहूया, भौतिकशास्त्रामध्ये मूलद्रव्यांचा अणुक्रमांक हा कशाची संख्या दर्शवतो? तर त्याचं उत्तर आहे इलेक्ट्रॉनची. प्रश्न बासष्ट, अमृतानुभव ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर त्याचं उत्तर आहे संत ज्ञानेश्वर यांनी. प्रश्न त्रेसष्ट, भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह कोणते? तर त्याचं उत्तर आहे राज्यसभा. प्रश्न चौसष्ट पाहूया, संसदीय शासन पद्धती कुठे विकसित झाली? तर ती इंग्लंडमध्ये. प्रश्न पासष्ट, भारत देशातील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती कंपनी कोणती? तर त्याचं उत्तर आहे एन टी पी सी. प्रश्न सहासष्ट, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर त्याचं उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न सदुसष्ट पाहूया, सध्या पोलीस पाटील पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? तर त्याचं उत्तर आहे दहावी उत्तीर्ण. प्रश्न अडुसष्ट, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर त्याचं उत्तर आहे उपराष्ट्रपती. प्रश्न एकोणसत्तर, पूर्ण वाढ झालेल्या माणसांमध्ये किती हाडे असतात? तर त्याचं उत्तर आहे दोनशे सहा. प्रश्न सत्तर पाहूया, अणुऊर्जेवर चालणारी भारतातील पहिली अणुभट्टी कोणती? तर त्याचं उत्तर आहे अप्सरा. प्रश्न एकाहत्तर, अजिंठा येथील चित्रांमध्ये प्रामुख्याने कशाचे चित्र आढळतात? तर त्याचं उत्तर आहे जातक कथा. प्रश्न बहात्तर, प्राचीन संस्कृत महाकाव्य महाभारत कोणी लिहिले? तर ते महर्षी व्यास यांनी लिहिले. प्रश्न त्र्याहत्तर पाहूया, मूळ रामायण कोणी लिहिले आहे? तर त्याचं उत्तर आहे ऋषी वाल्मिकी यांनी. प्रश्न चौऱ्याहत्तर, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर त्याचं उत्तर आहे चाणक्य यांनी. प्रश्न पंच्याहत्तर, होट्टल मंदिर कोणत्या प्रकारचे वास्तुशिल्प शैली आहे? तर त्याचं उत्तर आहे हेमाडपंथी. प्रश्न शहात्तर पाहूया, कोणत्या वेदांमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे सामवेदामध्ये. प्रश्न सत्याहत्तर, जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे आगमसूत्र. प्रश्न अठ्ठ्याहत्तर, अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिले? तर त्याचं उत्तर आहे शंकराचार्य यांनी. प्रश्न एकोणऐंशी पाहूया. संस्कृत कवी कालिदासने नागपूर येथे रामटेक येथे कोणते काव्य रचले? तर त्याचं उत्तर आहे मेघदूत. प्रश्न ऐंशी, कोणत्या वेदांमध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिली आहे? तर त्याचं उत्तर आहे अथर्ववेद. प्रश्न एक्क्याऐंशी, देवगिरी किल्ला कोणत्या घराण्याने प्रस्थापित केला? तर त्याचं उत्तर आहे यादव घराण्याने. प्रश्न ब्याऐंशी पाहूया. कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रकूट राजा. प्रश्न त्र्याऐंशी, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ कोणते? तर त्याचं उत्तर आहे लुंबिनी. प्रश्न चौऱ्याऐंशी, महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे पल्लव राजांनी. प्रश्न पंच्याऐंशी पाहूया. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? तर त्याचं उत्तर आहे गौतम बुद्धांची. प्रश्न शहाऐंशी, रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे तुलसीदास यांनी. प्रश्न सत्याऐंशी, महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? तर त्याचं उत्तर आहे गांधारी. प्रश्न अठ्ठ्याऐंशी पाहूया. बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? तर त्याचं उत्तर आहे हसन गंगू यांनी. प्रश्न एकोणनव्वद, बाबरचे आत्मचरित्र बाबरनामा हे कोणत्या भाषेत रचले गेले? तर त्याचं उत्तर आहे तुर्की. प्रश्न नव्वद, औरंगजेबाची कबर कुठे आहे? तर त्याचं उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर इथे. प्रश्न एक्क्याण्णव पाहूया. फत्तेपूर सिक्रीची निर्मिती कोणत्या मोगल राजाने केली? तर त्याचं उत्तर आहे अकबर. प्रश्न ब्याण्णव, पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? तर त्याचं उत्तर आहे बाबर व इब्राहिम लोधी. प्रश्न त्र्याण्णव, कुतुब मिनारची उंची किती मीटर आहे? तर त्याचं उत्तर आहे त्र्याहत्तर मीटर. प्रश्न चौऱ्याण्णव पाहूया. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर त्याचं उत्तर आहे पुरंदरवर. प्रश्न पंच्याण्णव, पेशवे काळात मामलेदाराच्या कचेरीत कोण अधिकारी असे? तर त्याचं उत्तर आहे मुजुमदार. प्रश्न शहाण्णव, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर त्याचं उत्तर आहे राजमाता जिजाबाई. प्रश्न सत्त्याण्णव पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कधी झाला? तर त्याचं उत्तर आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न अठ्ठ्याण्णव, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय? तर त्याचं उत्तर आहे बुधभूषण, नायिकाभेद, नखशिखांत, सात शतक हे ग्रंथ लिहिले. प्रश्न नव्याण्णव, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात हंबीरराव मोहिते कोण होते? तर त्याचं उत्तर आहे सेनापती. प्रश्न शंभर पाहूया. पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? तर त्याचं उत्तर आहे सतराशे एकसष्टला. अतिशय महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ झालेला आहे. असेच व्हिडिओ रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.